पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या वतीने पुणे सायकल रॅलीचे आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर गरजू मुलींना सायकल वाटप. शारीरिक स्वास्थ्य, पर्यावरण संरक्षणासाठी सायकल चालवणे अतिशय उपयुक्त आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फिट इंडियाचा नारा दिला असून त्यांनी दिलेल्या पंचसूत्रीवर पुणेकरांनी आपले आरोग्य चांगले राखावे, असे प्रतिपादन माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी केले. मेधाताईंच्या पुढाकारातून मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त पुणेकरांनी दिलेली ही अनोखी भेट असल्याचेही ठाकूर यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पुण्यात राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या पुढाकाराने आयोजित Pune on pedal cycle rally व पुणे वॉकेथॉन मध्ये हजारो पुणेकर सहभागी झाले होते. सायकल रॅलीचा मार्ग कोथरूडमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते झाशीची राणी लक्ष्मीबाई पुतळा, बालगंधर्व चौक, तर वॉकेथॉनचा मार्ग एस एन डी टी महाविद्यालयापर्यंत होता. पुणेकरांनी सायकल चालवाचा नारा देत शारीरिक स्वास्थ्य व पर्यावरण रक्षणाचा संदेश देखील दिला. माजी केंद्रीय मंत्री अनुराग बासू, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात झाली. प्रसंगी पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम, क्रिकेटपटू केदार जाधव, महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी लाभली. विश्राम कुलकर्णी, जयंत भावे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित देखील होते. ठाकूर व मिसाळ यांच्या हस्ते पंच्याहत्तर गरजू मुलामुलींना सायकल देखील भेट देण्यात आल्या. यावेळी दिलेल्या HarHarModi, घर घर मोदी, ModiHaiToMumkinHai या घोषणांनी परिसर अगदी दणाणून गेला होता. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
सगळेजण एकदा जोरात टाळ्या वाजवून मोदीजींसाठी, कारण की हा ही सायकल रॅली जी आहे ही माननीय मोदीजींना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि देशाला पुन्हा पुन्हा त्यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री पद माननीय मोदीजींनी भूषवावं यासाठी म्हणून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आज आपण सगळेजण जमलेला आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सतरा सप्टेंबर हा त्यांचा वाढदिवस असतो. तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी आम्ही तेरा तारीख आज शनिवार म्हणून ठरवलेली आहे, पण आपण सगळेजण मोदीजींना खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देऊया. आज आपण बघतोय की देशा देशाचं नाव जगभरामध्ये कोणी उंचावलं असेल तर ते माननीय नरेंद्र मोदी यांनी उंचावलंय. आपण ऑपरेशन सिंदूर बघितलं, ऑपरेशन महादेव बघितलं की कशा पद्धतीने जोरदार लढा भारत देशाने आतंकवाद्यांना आणि दहशतवाद्यांना दिला. याचं कारण सैन्य आहेच आणि त्याबरोबर नेतृत्व करणारा माननीय मोदीजींचं सरकार आहे आणि त्यामुळे कोणी आपल्या देशाकडे वाकडी वाट वाकडे डोळे करून बघू शकत नाही. अकरा वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल तर अकराव्या स्थानावर आपला देश होता, तो पाचव्या स्थानावर आणि पाचव्या स्थानावर आता चौथ्या स्थानावर आलेला आहे आणि आता तो आपल्याला तिसऱ्या स्थानावर न्यायचा आहे. त्यामुळे मोदीजींनी असं आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे की स्वदेशी हे जन आंदोलनासारखं राबवा. आपण ज्या ज्या गोष्टी खरेदी करू त्या माझ्या देशातल्याच उद्योजकांनी बनवलेल्या, माझ्या देशातलीच उत्पादनं मी वापरीन आणि तर आपला देश अधिक पुढे जाईल, हा संदेश त्यांनी आपल्यासाठी दिलेला आहे.
तुम्हाला पण आहे जो मी तुम्हाला देते. मोदीजींनी आम्हाला सगळ्या राजकारणी लोकांना, लोकप्रतिनिधींना सांगितलं की आरोग्याकडे पहिलं लक्ष द्या, सहा महिन्यांनी एकदा सगळ्या कुटुंबासह चेकअपला जा, सगळ्या कुटुंबाचं चेकअप करा. तो संदेश मी तुम्हाला या रॅलीनिमित्त देते. आणि परत एकदा आपण सर्वांतर्फे मोदीजींना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांनी आपल्या देशावर असंच राज्य राज्य म्हणणार नाही, पण त्यांनी आपल्या देशासाठी असंच काम करत राहावं एवढ्या शुभेच्छा देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज के शानदार कार्यक्रम के लिए बहुत बहुत अभिनंदन और बधाई देता हूं. पुणे ऑन पेडल्स एक वो सोच है जिसने पुणे वासियों को साइकिल चलाने पर प्रेरित किया है, पर्यावरण मित्र बनाया है और पर्यावरण मित्र मतलब कि पीएम, आज हजारों पीएम देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को उनके जन्मदिवस पर शुभेच्छाएं दे रहे हैं। पचहत्तर साइकिल्स आज दी जा रही हैं और इसके साथ साथ नरेंद्र मोदी जी का पचहत्तरवां जन्मदिन मनाने के लिए तीन हजार से ज्यादा साइकिलिस्ट, हजारों लोग वॉकाथॉन के लिए पुणे ऑन पेडल्स के इस अभियान पे जुड़े हैं। पुणे वॉकाथॉन दो हज़ार पच्चीस एक बहुत सफल आयोजन है। मैं इस सोच को सलाम करता हूं जो डॉक्टर मेधा कुलकर्णी जी ने आगे बढ़ाया है और हमारी आमदार और माननीय मंत्री माधवी जी भी आज हमारे बीच में आई, मैं उनका भी अभिनंदन करता हूं और समस्त पुणे वासियों का इस सोच में जुड़ने के लिए, पर्यावरण को बचाने के लिए, प्रधानमंत्री को शुभेच्छाएं देने के लिए और पुणे ऑन पेडल्स अभियान को और बल देने के लिए बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं।
ये पुणे ऑन पैडल कहाँ तक जाना चाहिए आपको लगता है, क्योंकि पुणे से या फिर?
अगर हर शहर इस दिशा में आगे बढ़ेगा, हर चुना हुआ प्रतिनिधि मेधाताई की तरह अपना कार्यक्रम लागू करेगा तो पर्यावरण मित्र भी बनेंगे, पोल्यूशन भी कम होगा और फिटनेस को भी बल मिलेगा। ये एक साथ साथ तीन संदेश देने का काम करता है, इसलिए मैं कहता हूं।